नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सापडगाव येथे. सापडगाव येथील प्रगतशील शेतकरी राहुल भाऊ शिंदे यांच्या शेतामध्ये. तर आपण यावर्षी जे काही तूर पिकाच्या नवीन नवीन व्हरायट्या बघतो, चांगल्या व्हरायट्या बघतो, कुठल्या व्हरायटी चांगली आहे, काय कसे. आता याच्या आधी आपण आपल्या चॅनलवर दप्तरी तीनशे पंचेचाळीस या व्हरायटीची तुम्हाला माहिती सांगितली होती, कशा प्रकारे तूरचा प्लॉट दाखवला होता. तर आज बघू शकता आपण आलेले आहेत इथं. आज आपण या प्लॉटमध्ये आले ही ग्रीन गोल्डची शंभर नंबर हंड्रेड नंबर या तूर पिकाच्या प्लॉटमध्ये. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे प्लॉट आहे. किती एकर तूर आहे आपली?
सहा एकर.
सहा एकर पूर्ण तूर आहे आणि सगळीच्या सगळी तूर अशीच आहे, एक नंबरची तूर आहे. तर नक्कीच आपण दरवर्षी विचार करतो की कुठल्या तूर पिकाची लागवड करावी चांगल्या उत्पादनासाठी. तर यावर्षी जेव्हा आपण बघण्याच्या दृष्टिकोनातून बघितलं, आता आपण हे दोन नंबरचा प्लॉट बघत आहे. तर हा ग्रीन गोल्ड शंभर नंबर म्हणजे हंड्रेड नंबरचा प्लॉट आहे आणि एक नंबरचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता कुठेही सहा एकरमध्ये पूर्ण प्लॉट वाकून पडलेला आहे तुरीनं आणि एकदम लवकर येणारी व्हेरायटी आहे आणि चांगली व्हेरायटी आहे. तर नक्कीच तुम्ही जर तू तूर पिकाची निवड करत असाल पुढच्या वर्षी लागवडीसाठी, तर या व्हेरायटी तुम्ही जर लागवड केली असेल तर तुमची माहिती कळवा, कशा प्रकारे तुमच्या शेतात प्लॉट आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला त्याचा ॲव्हरेज आहे आणि याचा आपल्याला ॲव्हरेज प्रति एकरमध्ये किती बसते ते तुम्हाला आपण नक्कीच आता कहाणी झाल्यानंतर सांगणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण हा दोन नंबरचा प्लॉट आता बघू शकतो, ग्रीन नंबर ग्रीन गोल्ड कंपनीचा शंभर नंबरचा चांगल्या प्रकारे प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वाकून पडलेला आहे. तर उत्पादनाच्या दृष्टिकोनातून जर नवीन बॅ व्हेरायटी लावायच्या असतील तर तुम्ही या व्हेरायटीची शेतकरी बंधूंनो निवड करू शकता. आणि अशाच माहितीसाठी आपल्या कृषी समर्पण यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. मी जिथं जाईल तिथं आपल्याला नवीन नवीन माहिती ही तुमच्यापर्यंत तिथली घेऊन येत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. त्यासाठी चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.